देशात जिहादी कधी बाबा होतात तर कधी महाराज होतात आणि आता तर बौद्ध भंते होऊन देशात घुसखोरी करत असल्याचे उघड झाले आहे. धक्कादायक प्रकरण घडले आहे नागपुरात. इथे तब्बल अकरा वर्षांपासून बांगलादेशी घुसखोर बौद्ध भंते म्हणून वावरत असल्याचे समोर आले आहे. हा घुसखोर बनावट कागदपत्रांच्या आधारे नागपूरच्या बोधिरत्न बुद्ध विहारात भंतेपदावर कार्यरत होता. फक्त एवढंच नाही तर बौद्ध समाजाच्या अनेक कार्यक्रमात मुख्य भूमिका घेत होता, मार्गदर्शन सुद्धा देत होता. मात्र सत्य बाहेर आल्यानंतर धक्काच बसलाय, कारण या आरोपीकडे एक नाही तर अनेक नावे आहेत. बांगलादेशात तो ओळखला जायचा जॉन्सन म्हणून, नागपूरमध्ये तो बनला सुनील चौधरी, तर काही जण त्याला आनंद या नावानेही ओळखतात. तब्बल अकरा वर्षाचा हा मोठा घोटाळा पोलीस तपासात उघडकीस आलाय. आता हा बांगलादेशी घुसखोर गिट्टी खदान पोलिसांच्या ताब्यात आहे आणि पुढील तपास सुरू आहे. भारताच्या मंदिरांवर, आश्रमांवर आणि आता विहारांवरही जिहादींचं सावट. प्रश्न असा, या घुसखोरांवर कठोर कारवाई कधी होणार?
जिहाद्यांची संख्या हिंदू स्थलावर बाबा महाराज होऊन राहताना आपण बघतो, पण आता नागपुरात तिसरी घटना समोर आली आहे, जिथे बुद्ध विहारात नकली डॉक्युमेंट दाखवून एक भंते होऊन राहणाऱ्या भंतेजीचा जो कारनामा समोर आला आहे. बांगलादेशातनं आलेला सुनील बर्वा म्हणजेच सुनील चौधरी आणि जॉन्सन नावानं राहणारा हा जो बांगलादेशी घुसखोर आहे तो मागच्या अकरा वर्षापासून बोधिरत्न बुद्ध विहार लकडगंज बगडगंज या भागात तो राहतो. अगदी पोलीस स्टेशनच्या बाजूला ही गल्लीतच ते बुद्ध विहार आहे, पण पोलिसांच्या अवतीभोवती वास असताना सुद्धा तो इतक्या सेफली तिथे मागच्या अकरा वर्षापासून राहतोय. आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचे आम्ही संपर्क साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की ते बाहेरून आले होते, पण ते बांगलादेशातनं आले होते ही कोणतीच गोष्ट त्यांनी सांगितली नाही. त्यांचं पूर्वीचं नाव हे जॉन्सन असल्यासारखं त्यांनी सांगितलं होतं. एकंदरीत जॉन्सन म्हटल्यानंतर बाकीचे लोक जे आहेत ते त्यांना एखाद्या पाश्चिमात्य कंट्रीतनं आलेला समजत होते, पण ते बांगलादेशातले घुसखोर आहे हे आता सिद्ध झाले आहे आणि सध्या ते पोलिसांच्या सुपूर्त आहेत. बघावं लागेल की या सगळ्या घटनेकडे देशातले बाकीचे जे धर्मस्थळ आहे ती किती सतर्क होऊन बघतात, कारण प्रत्येक बुद्ध विहार असो किंवा मंदिर मस्जिद असो या जागेवरच हे बांगलादेशी घुसखोर, पाकिस्तानी घुसखोर जर येऊन राहत असतील तर ती सुद्धा जागा किती सेफ हिंदूंसाठी आहे हा पण एक गंभीर विषय आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र.